नमस्कार सर्वांना, आपण बघत आहोत फ्रिजवरती चुकूनही ठेवू नका या वस्तू. आजच्या काळात फ्रिज सर्वांचीच गरज बनली आहे. त्याचा वापर प्रत्येक घरात होताना दिसतो. उन्हाळ्याच्या दिवसात तर त्याचा वापर अधिकच होतो. पाणी, दूध, भाजीपाला ठेवण्यासाठी याचा वापर आपण करतो. गाव असो किंवा शहर, याच्याशिवाय तर आपले कामच चालत नाही. नेहमी असे बघताना भेटते की फ्रीजच्या वरती काही वस्तू ठेवल्या जातात, परंतु फ्रीजवर सामान ठेवणे चांगले नसते. घरामध्ये फ्रीज ठेवताना वास्तुशास्त्रानुसार दिशा पण लक्षात घेतली जाते. त्याचबरोबर फ्रीजवर सामान ठेवताना सुद्धा विचार करून ठेवले पाहिजे. फ्रीज आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तूंशी संबंधित आहे, त्यामुळे त्यातील एक चूकही आपल्याला हानिकारक ठरू शकते आणि भविष्यात लक्ष्मी प्राप्तीचे नुकसान होऊ शकते. तर चला बघूया फ्रीजच्या वस्तूसंबंधी नियम. नंबर 1, खाण्यापिण्याच्या वस्तू. काही व्यक्तींना सवय असते की फ्रीजवरती खाण्याच्या वस्तू ठेवण्याची, पण खाण्याच्या वस्तू फ्रीजवर ठेवू नये. फ्रीजचे गरम तापमान खाण्याच्या वस्तू खराब करू शकते. तसेच वास्तुशास्त्रानुसार फ्रीज एक इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन बाहेर टाकतो, जे की नकारात्मक शक्ती तयार होते. त्यामुळे ज्या वस्तू फ्रीजवर ठेवतो त्यामध्ये ती नकारात्मक शक्ती प्रवेश करते. नंबर 2, ट्रॉफी किंवा मेडल. बरेच जण फ्रीज हॉलमध्ये ठेवतात, त्याच्यावर मुलांच्या ट्रॉफी, गिफ्ट्स ठेवतात, पण असे करणे अशुभ मानले जाते. जर आपण असे करत असाल तर आजच बदल करा. जर आपण असे करत असाल तर त्या वस्तूमध्ये नकारात्मक शक्ती निर्माण होते, त्यामुळे मुलांची प्रगती होण्याची कमी होते किंवा अडचण निर्माण होऊ शकते.
Number 3, fish aquarium. काही व्यक्तींना आपल्या घराला आणखीन सुंदर बनवण्यासाठी घरामध्ये छोटासा फिश ॲक्वेरियम ठेवतात. तो फ्रीजवरती ठेवला जातो. फ्रीजवरती ठेवल्यामुळे त्यातील माशांच्या जीवाला धोका होऊ शकतो, त्यांचे जीवनमान कमी होऊ शकते. त्यामुळे त्यांची जागा लगेच बदलावी. नंबर 4, गोळ्या औषधे. फ्रीजवरती गोळ्या औषधं ठेवल्यामुळे त्यांची पॉवर कमी होते. विज्ञान पण हेच मानते की फ्रीजमधून निघणारी उष्णता गोळ्या औषध खराब करू शकते. वास्तुशास्त्रानुसार पण हे घातक मानले जाते. Number 5, indoor plant. काही व्यक्ती सजावटीच्या उद्देशाने फ्रीजवरती इंडोर प्लांट ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार कोणतेही प्लांट फ्रीजवरती ठेवणे हानिकारक असते. त्याचा आपल्याला कोणताही फायदा होत नाही, परंतु प्लांटलाही नुकसान होते. नंबर 6, फोटो फ्रेम किंवा आर्टिफिशियल झाड. बऱ्याच व्यक्तींना सवय असते की फोटो फ्रेम फ्रीजवरती ठेवायची, पण वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा हानिकारक मानले जाते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.